नगरपालिकेच्या सूचनांचा पालन करत मी माझी गाडी रस्त्यापासून लय लांब लावलय आणि बाजाराच्या दिशेन वाटचाल करूक सुरुवात केलय. फळा घ्यायची की बिस्किटा ह्याचो विचार करत असताना पुढे चाललेले दोघे जण माका म्हणाले, पहिलो आधी बाजार घे. हकडे तकडे नजर मारत असताना माझी नजर पर्शींकडेन गेली. बायकोक पर्स घेतली तर पैसे पण मागतली हेचो विचार केलय आणि मी ताजे भाजिये घेऊसाठी भाजीपालीवाल्याकडेन गेले. तात्याची लिंबा आणि मिरच्यो बघलय आणि मी कळिंगणा बघत टोमॅटो आणि दोडकी घेऊक गेलय. भाजी घेत असताना तात्याक विचारलय टोमॅटो कशे, तर तात्यान गोल असतत असा माका तोंडार सांगल्यान. तातो आपलो रोजचोच माणूस हा म्हणून त्याच्याकडना बरेचसे भाजिये घेऊन मी बाजाराच्या दिशेन खाली सरकावलय. तुफान गर्देचो सामनो करत मी भाजीपालो घेऊन आता घराच्या दिशेन वाटचाल केले. तर मित्रांनो, असेच मिनी ब्लॉग बघा व्ही एस ब्लॉग्सवर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.